नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी चविष्ट अशी मसाला भेंडी कशी बनवायची ते बघूया. मी इथं पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली आहे. आता आपण यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक चमचा जिरं घेतलंय. आता आपण पाणी न घालता हे सर्व मिक्सरमध्ये भरडं बारीक करून घेऊया. इथं मी सर्व मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण भेंडी टाकूया. भेंडी आपल्याला चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजण्यासाठी यामध्ये आपण एक पळी तेल टाकूया, त्यामुळे भेंडी चांगली भाजली जाईल. भेंडी एकसारखी सगळ्या बाजूनी भाजून घ्यायची आहे. भेंडी अशा पद्धतीने भाजून घेतल्यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही. इथं भेंडी भाजून झाली आहे, आपण ताटात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता भेंडी इथं अजिबात चिकट झालेली नाही आणि सगळ्या बाजूने एकसारखी लालसर भाजली गेली आहे. याच कढईमध्ये आता आपण तेल टाकूया. मी इथं अडीच पळी तेलाचा वापर केला आहे. तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. मी इथं मीडियम साईजचे दोन कांदे कापून घेतले आहेत. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा आता भाजत आला आहे, यामध्येच आपण खोबऱ्याचं केलेलं वाटण टाकूया.
मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला लसणाचा, मिरचीचा, खोबऱ्याचा कच्चेपणा निघून जाईल. मस्त असा लालसर मसाला भाजून घेऊया. मसाल्यामध्ये आता आपण हळद टाकून घेऊया. आपण आता मसाला पाच सात मिनिट चांगला परतून घेऊया. इथं आता आपला मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्ये आता आपण भाजलेली भेंडी टाकूया. आता आपण भेंडी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. भेंडी मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून झाले. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा चांगलं मिक्स करून परतून घेऊया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. इथं आपली झटपट चविष्ट अशी मसाला भेंडी बनून तयार झाली आहे. ही भेंडी चपाती, भाकरी आणि डाळ भातासोबत सुद्धा खूप छान लागते. चला तर आता आपण भेंडीची भाजी सर्व करूया. सकाळी सकाळी घाईच्या वेळेस टिफिनला काय द्यायचं असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा झटपट अशी भेंडी बनवून टिफिनला दिल्यास सगळेजण आवडीने खातात. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनलाही क्लिक करा.